म्हणले कामाची फुल गॅरंटी देताय.
कडदात करतात. मार्की बशी आपली,
मार्के बशी तुमची.
आपली
इतर काय दूध नसते देत ना, दुसरी काय गॅरंटी देणार आहे आपण?
दूध द्यायचं काय कारण आहे बा ह्यांना? एकाच सड फक्त मुताय पुरतं.
असं आहे होय.
हा.
मित्रांनो तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल तर पहिल्यांदा नंबर दिला.
कापडावानी पांढरी शिपायचं माय अंगातल्या.
गणेश शेट इकडे बघा. मित्रांनो खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. चलतेत का बघू ना कसे चालतात.
वडा ना हाय बरोबर. हाणू हाणू
मित्रांनो तुम्हाला अशा पद्धत पहिल्या बाजूला.
हाय.
मित्रांनो खरेदी करायचं असेल तर पहिल्यांदा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
तुला 25 सांगितलं, इथं धरू नका म्हणून तुम्हाला. इथं जरा जागा आहे का मला सांग, मला वाढायचा काय प्रकार वडात मध्ये.
पावड्या काय किंमत?
बस बस बस,
मित्रांनो तुम्हाला अकाउंट खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो. मालक नंबर सांगा. मित्रांनो हा अकाउंट खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करू शकता.
जाऊ दे, वाजू नको वाजू नको.
काय किंमत होईल मालक?
सांगाय 60,000 रुपये.
सांगायला 60,000 रुपये.
दिले.
ते कितीला दिलं?
31,000 दिले.
पाहत आहे मोठ्या बैलाची एवढी किंमत या वासराची झाली आज.
शर्यतीसाठी. हे 40 गावला दिले पाटणा देवीला.
40 गावला गेलं का?
हा, पाटणा देवी.
पाहताय मित्रांनो अशा पद्धतीचं वासरू आहे आणि शर्यतीला गेलं हे कोण.
म्हैसूर आहे. हे विजापूरून जत्रा आणलेलं वासरू आहे.
पाहताय मित्रांनो
विजापूर जत्रा आणले ते.
हे अशा पद्धतीचं वासरू आहे. हा
वाडाचा गेला बाहेर काढा का?
हा काढा ना.
सोडा.
हे पाहताय मित्रांनो खरेदी करायचं असेल फोटो कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत सांगितली तुम्ही?
त्यांना 25,000 सांगितले होते, ते मागत आहेत 15-16ला.
हा ही काय म्हणतात? होय मालक किती म्हणते तुम्ही?
ते 20,000 म्हणतात. आपण 17 म्हणलं त्याला.
तुम्ही किती म्हणले? 17 म्हणले. ती किती म्हणले?
ते 20 म्हणून राहिले.
20 ला.
त्याचं म्हणणे बाबा का गिऱ्हाईकानं 18ला माहिती.
गोर चांगल्या किमतीच आहे. तुम्ही व्यापारी आहेत ना?
हा,
2 रुपये तुम्हाला भेटले पाहिजे आम्हाला वाटतं, पण योग्य किंमत नाही ना होत. तुम्ही करताय ती चुकीची किंमत आहे. तुम्ही करताय ती चुकीची किंमत आहे. त्याची किंमत योग्य करा ना. वासरू तसं आहे ना.
योग्यच किंमत आहे त्याला. पोळी घालून वासरू गबाळवानाच आहे.
काय त्या पोळीला काय आहे मावाळ आहे काय दावा ती वासरू आहे.
मग गबाळवानाच वासरू नाही, पीठ वासरू नाही ना.
काय होईल फायनल मागा तुम्ही एकदा, लगेच तोडगा करू.
20,000 फायनल म्हणलं त्यांना आता.
20,000 तुम्ही फायनल म्हणले.
हा,
तुम्ही काय म्हणताय?
17 म्हणलं मी त्याला.
पहा पहा 1.5.
काय होईल?
मला बी नाही.
ते 20,000 म्हणल्यात.
त्यांना 25 सांगून 20ला फायनल द्यायचे.
त्यांनी आधी किती केलं?
15-16 पासून सुरू केलं त्यांनी मागायला.
त्यांनी 15,000 पासून 17 पर्यंत नेलं, मग त्यांनी 2,000 वाढवले, तुम्ही 5,000 कमी केले.
हा हा, कमी केले. आम्हाला द्यायचेच 20ला.
20ला. तुम्हाला कितीला घ्यायचं मालक फायनल?
17 म्हणला आम्ही.
17. याच्यावर वाढन का?
नाही नाही
अजिबात नाही. यावर होईन का?
नाही झाला चालतो, काय अडचण नाही.
मित्रांनो, हा खोंडा 18,000 यावर झालाय. मारा तर परत. हा दे त्यांचा इसार फाटकून निघा, टाइमपास नका करू आता. मला काय सांगितली किंमत?
सांगितले 30,000.
30,000. यावरच बसल्यावर कमी होईल.
होईल ना कमी.
नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बैल बाजाराचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. फायनल काय होईल मालक याचं?
देऊ फायनल आता, कमी जास्त होईल.
फोन नंबर सांगा.
8624016226.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
90,000.
90,000 रुपये.
हो, चौशे इतके.
दाताला कसे आहेत? चौशे दोन्ही पण. कामाचे फुल गॅरंटी देत आहे?
फुल गॅरंटी.
शेतकरी आहेत?
शेतकरी.
फोन नंबर सांगा.
7588184644.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
बरं, 30,000 रुपये.
36,000 रुपये. यावर बसल्या कमी होतील?
हा, होईल.
किती होईल?
होईल, 4-5 हजार रुपये होतील कमी.
दाताला कसे?
आदत आहे.
आदत आहे का? शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी, शेतकरी.
फोन नंबर सांगा.
9552698147.
मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी. काय सांगितलं मामा?
सांगायला 35,000.
यावरच बसल्यावर कमी होईल?
होईल ना कमी.
फोन नंबर सांगा.
83 0 82 46
सांगा.
46 977.
हा. मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
वा, काय म्हणायचं?
काय सांगितली किंमत?
किंमत सांगितली 30,000.
30,000. यावरच बसल्यावर कमी होईल?
होईल ना.
किती आहेत अजून विकायला?
एकाला अजून तीन आहेत.
अजून तीन आहेत का? फोन नंबर सांगा.
8432832424.
मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय होईल फायनल याचं?
फायनल ते 20 पर्यंत.
20 पर्यंत. ओके. दादा, काय सांगितलं याचं?
60,000 सांगितले, 60,000.
60,000. यावरच बसल्यावर कमी होईल?
होईल ना कमी.
दाताला कसं आहे?
64.
चौसे. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
7028873950.
काय किंमत सांगितली?
त्याचे 20,000.
20,000. दाताला कसं आहे?
आदत.
फायनल काय होईल?
फायनल 18,000.
18,000. कितीपर्यंत मागतात लोक?
14ला मागत्यात, 15ला मागत्यात.
फोन नंबर सांगा.
75 17 55 75 32.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली पहिलवान?
20,000 रुपये.
20,000. फायनल काय होईल?
फायनल होईल 18,000.
18,000. दाताला नाही ना अजून?
नाही नाही, 8 महिन्याचा आहे.
फोन 8 महिन्याचं आहे का?
हा.
कोणत्या गावाून आले?
सुपर.
सोपा. फोन नंबर सांगा.
88 05 11 0834.
भेटते ना? काय सांगितले याचं?
हा, याचं 30,000.
30,000. ते काळायचं?
35.
35. यावर बसल्या कमी होतील.
हो.
शेतकरीत ना?
हो, शेतकरीच.
फोन नंबर सांगा.
9356 50 83 83.
हा. दाताला कशी आहेत?
दोन दातीच.
काळा दोन दाती आहे. हा.
हा, आपण दात लावलं नाही ना तो.
चांगलं बार काही व्हिडिओ काढ तुम्ही.
पाहताय मित्रांनो, हे आमचे मित्र कधीतरी बाजारात येतात आणि गपचूप साईडने निघून जातात.
तुम्ही नाही येत, तुम्ही येत नाही, काय झालं?
मोशीमबाई, आज काय घेतलं?
बोला. आज घेतले 7-8.
7-8 गोरे घेतले.
हा.
काय रेंजचे आहेत?
15, 16, 18, 20.
फोन नंबर सांगा
70 20 55 05 13.
आणि ऍड्रेस.
बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
बाजार. मित्रांनो, तुम्हाला जर यांच्याकडे गोरे खरेदी करायचे असेल तर टॉप क्वालिटीचे गोरे उपलब्ध असतात आणि शेवगाव तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यांचा बाजार भरतो. बाजारचा वार कोणता?
शेवगाव तालुका. गुरुवार, गुरुवार.
बोधेगावचे ना?
बोधेगाव.
तालुका शेवगाव.
शेवगाव.
कुठे आज वासर?
वासर तिकडे लांब.
चला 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 पाटकुनी. काय सांगितली किंमत?
त्याची 70,000.
पळवलाय का?
नाही.
हम्म?
नाही नाही.
दाताला कसं आहे?
दोन दात.
कामाची गॅरंटी देताय?
जपलेलं नाही ना काय माझी.
झोपलाच नाही का अजून?
अजून बच्चे आहे.
मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
9579.
हा.
76 77 09.
हा.
77 09.
मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, हे आमचे मित्र नामदेव शेठ यांनी हा गोरा विक्रीला आणलेला आहे.
हाय.
तुम्हाला जर खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. आणि मला काय किंमत सांगितली?
8,000 रुपये.
8,000. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हा.
फोन नंबर सांगा.
9975457535.
मित्रांनो, तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे वासरे काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत.
नमस्कार हो दाजी.
काय चालेल आजी, काय आणले आज?
हे दोन वाजता आणल्या.
काय सांगितले किंमत
40,000 रुपये जोडीचे.
जोडीचं? व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
होईल ना कमी.
फोन नंबर सांगा.
85 30 34 21 89.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितले किमती यांच्या?
याचे सांगाय सांगतो 35, ते सांगाय 30,000 रुपये सांगतो.
हा,
कामाची सगळी गॅरंटी.
30,000 असं आहे का? फोन नंबर सांगा.
98 60 69 40 57.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल ना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. कामाची गॅरंटी जाते फुल.
कामाची फुल गॅरंटी. काय
काय सांगितलं याचं?
18,000.
18,000. यावर बसल्यावर कमी होईल.
देऊ 15 पर्यंत.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर अशा पद्धतीचा गोरा काष्टी बाजारात उपलब्ध आहे. फोन नंबर सांग बावडे.
80 800 59 839.
हा, काय किंमत सांगितली याची?
70,000 रुपये.
70,000. फायनल काय होईल?
60,000 रुपये.
60,000. दाताला कसे जुळलेलं आहे का?
जुळलेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर हा गोरा खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो. फोन नंबर सांगा.
7387 983 107.
हा,
गाणं करते, गाणं करते.
काय होईल पहिलवान यांचं?
सांगायला 1.5 लाख यांचं.
1.5 लाख. यावर बसल्या कमी होईल.
त्यांना.
किमती सांगितल्या
ही जोडीचं सांगायला 15,000.
ह्या जोडीचं?
हा 15.
15,000. आणि पलीकडली
पलीकडला सांगायला एक दोन्हीचा 25,000.
25,000. फोन नंबर सांग तुझा.
84 21 21 06 67.
हा बावड्या चलतेत का पहिले दाखव कस चलतेत.
हा चल रे.
पाहता मित्रांनो गोरे, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो. काय किंमत सांगितली बावड्या?
त्यांचं सांगायला 60,000.
60,000 जोडीचे. यावरात बसल्यावर किती होईल?
हा कमी जास्त होईल ना, ते होईल 50च्या वर.
जोडीचं 40,000.
नाही होईल,
ए एवढी असतं काय राव.
50च्या वर होईल.
फोन नंबर सांग.
86 0 563 567 0.
काय सांगितलं याचं?
त्याचं सांगायला फक्त 22,000 रुपये.
22,000. यावरात बसल्यावर 6,000 होईल का?
कमी जास्त होणार. नाही सहाला नाही, 12ला मागतात त्याला.
मग 10 12ला मागतात.
हा,
मित्र तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
88 88 08 27 46.
हा, तर मित्रांनो खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली याची?
किंमत सांगायला 45 45.
95 45 का?
हा, व्यवहाराला बसल्यावर हे कमी जास्त होतोय ना.
यावरात बसल्यावर 25 होईल का?
हा, 30-32 पर्यंत देऊ.
मित्रांनो तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो.
हा, शर्यतीला याला समजेला माल नेते तिथून.
नंबर नेतेत का?
हा,
फोन नंबर सांगा.
राहुल फोन नंबर सांग रे.
88 56 83 6003. मित्रांनो तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
वाण्याजोबानी चालेल.
त्यांना जे की सूप. मित्रांनो खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
बारीक दिसतोय. हे.
काय किंमत सांगितली मला?
ते सांगाय 32,000.
व्यवहारात बसल्यावर काय होईल?
कमी जास्त 28ला द्यायची.
25ला होईल?
26ला मागायचे.
26ला मागतात.
हा.
फोन नंबर सांगा.
8856 83 6003.
हा. हा, त्यांचं काय सांगितलं?
समजा हे ह्याचं 32,000.
हा, 32,000. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हा, देऊ 28,000ला देऊ पण.
हा, ते कोसा पलीकडला कितीला दिला?
ते दिलेली, ते नाही आपल्याला, ते आपल्यावर नाही दुसरी.
पाहताय मित्रांनो, हे अशा पद्धतीचे गोरे आहेत. हे व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली आहेत. आपण जर अशा पद्धतीचे गोरे खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत. पाहताय, गोरा खरेदी करायचा असेल तर मालक 15,000 रुपये सांगतात. फोन नंबर सांगा.
9604959987.
मालक काय सांगितलं याचं?
आता दिलं याला 11,000 देऊन टाकलं.
कितीला दिलं? 11,000 लिखलं. लय स्वस्त विकलं राव.
हा, लय स्वस्तच मस्त आहे.
हा, पलीकडल्याच काय सांगितलं?
ते दिलं ते 15 दिलं.
कितीला? मित्रांनो, सगळ्यात स्वस्त गोरे खरेदी करायचा असेल त्यांचा नंबर सांगा.
9623
9623 066 634. मित्रांनो, हा कोण खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करू शकता.
जाऊ दे, वाजू नको, वाजू नको.
काय किंमत होईल मालक?
सांगाय 60,000 रुपये.
सांगायला 60,000 रुपये, या वरात बसल्यावर कमी होईल.
करू ना कमी जास्त थोडस आता. 65 नंतर.
काय झालं रे?
शिवाजीराव याचं काय सांगितलं?
काय ते कुठे गेलाय? इकडे ये ना,
अ शिवाजीराव याचं काय सांगितलं?
इकडे. ती वासरू धर तुझ्या हातात. तू धर. ए इकडे वासरू लांब धर, लांब धर,
पाहता मित्रांनो, हा कोण ए, पोरग आहे पुढं, पोरग आहे, पोरग आहे.
जवळ धर, जवळ धर. हट. ऐ. धर बाय धर.
मित्रांनो, हा कोण खरेदी करायचा असेल तर बाजारात उपलब्ध आहे. पुढं आवाज दे, आवाज दे पुढं.
घ्या गाडीवाला साईड, चला.
मित्रांनो, पाहता असा गरम कोंड आहे विक्रीसाठी आहे.
लांब धर, लांब धर, लांब धर, लांब धर, लांब धर, लांब धर, धर लांब, लांब धर, ओढ.
कोणाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शिवाजीराव काय किंमत होईल?
ते सांगायला 45 आहे.
सांगायला 45, व्यवहारात असल्या कमी होईल.
होईल ना कमी जास्त?
35 पर्यंत होईल का?
हा होईल ना.
फोन नंबर सांगा.
9623 066 634.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचा फोन खरेदी करू शकता.
दमला काय? हा
लागलं.
त्या बाबांकडे वडणे एकदा.
घरात आपण वासरू.
मित्रांनो, अशा पद्धतीचा कोंडे खरेदी करायचा असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि
हो, साईडला मामा, मामा साईडला. ए बरं.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मामांचा नंबर देतो. मामा, नंबर सांगा.
9860 64 69 02.
दाताला कस का पलीकडल्याच काय सांगितलं?
बारीक आहे. त्याचं काय 15,000 रुपये.
15,000 रुपये.
दिसला पाहिजे.
मालक, काय किमती सांगितल्या?
सांगितलं 60,000 रुपये.
60,000 जोडीचे. यावरात बसल्यावर कमी होईल.
हा, कमी जास्त होईल ना.
दाताला कशी आहेत?
दाताला खटेत.
कॉन्टॅक्ट करून खरेदी. काय किंमत सांगितली?
11,000.
हा?
11,000.
11,000 फक्त. मित्रांनो, गोर आहे HF मध्ये. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
8888701121.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. कोणतं वासरू विकले?
हे दिले त्यांना.
कितीला दिले?
20,000 रुपयाला दिले वासरू हे.
20,000 रुपयाला फक्त.
हा, परळीचे लांबून आले म्हणजे जरा कमी दरात दिले
बाजारचे दर तर घसरलेत ना?
हा, कमी दर.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे वास्त्र खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. मला कोणत्या गावाून आले? वैजनाथ परळी. किती घेतलेत आज? व्यापारीत का शेतकरीत? व्यापारीत का? मित्रांनो, पाहताय महाराष्ट्रातील अनेक ठिकाणाहून व्यापारी काष्टी बाजारात खरेदीसाठी येतात. सध्याचे बाजार रेट घसरलेले आहेत. यांचं काय सांगितलं मला?
हे सुट्टा आहे, हे सुट्टा आहे.
हा, किंमत?
याचे सांगाल 22,000, त्याचे 25,000.
चालू कामाची जोड 40,000त उपलब्ध आहे.
हा, चालू कामाची. स्वस्त आहे ते.
हा, यांचं?
हे जर मागाच माल आहे, या कर्नाटकाचा जत्राचा माल आहे.
हा, काय किंमत सांगितली?
यांचे 90,000.
90,000 रुपये. यावर बसल्या कमी होतील.
होते ना, कमी होते ना.
पाहता मित्रांनो, हे 40 ते 80 हजारापर्यंत सरासरी अशी जोड उपलब्ध आहे. आणि याचं?
याचे 31,000.
31,000 का एकट्याचं ना?
हा.
आणि त्या जोडीचं?
हे जोडीचे 75,000.
75,000. यावर बसल्या कमी होतील.
हा, 6-6 देते.
मित्रांनो, आपण पण आज काय नियोजन चाललंय त्यांचं?
काय विटामिन दिले. गुंजाळ पाटील काय कुठं जात नाही, कुठं जात नाही ते.
पाहता मित्रांनो, हा
कोण रे?
बाजारात विक्री झालाय.
सोड सोड आता, सोडा तुम्ही.
आणि शेतकऱ्यांनी कोण खरेदी केलाय हा.
सोडा, कुठं जात नाही. हो! आ. गप रे, गप रे, गप रे, गप गप गप.
ती जाऊ जरा, ती जाऊ.
पलीकडून घ्या.
पाहता मित्रांनो, असे खोंड काष्टी बाजारात विक्रीसाठी येतात. खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
Top quality.
कोणत्या गावचं आहे? कुठून येणार आहे?
हे पण चाळीसगावचे, आम्ही चाळीसगावचे. बैल आज अकलूजला चाललाय.
अकलूजला चाललाय का? तोडीला. पाहता मित्रांनो, काष्टी बाजारातील आमचे मित्र अशा पद्धती गवताची तसेच मका, गवत ते बाजारात विक्रीसाठी आणतात. घास तर श्रीगोंदा परिसरात कोणाला घास, गवत आणि नेपियर लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा.
9637711670.
नेपियरचे कोणते कोणते व्हरायटी आहेत तुमच्याकडे?
बिगर खुशीच आहे सगळं.
सगळे बिगर कुशीचे ना?
हा.
मित्रांनो, बिगर कुशीचं नेपियर हवे असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हे फडणीस तात्या यांच्याकडे गवत, मका विक्रीसाठी आहे आणि उन्हाळ्यात तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा.
9890299110. मका विक्री, कडवळ विक्री चालू आहे.
मित्रांनो, हे शेतकरी पाहत आहे, घास विक्रीसाठी बाजारात घेऊन येतात. हे पाहत आहे मित्रांनो, हे मका विक्रीला आणलेली आहे शेतकऱ्यांनी. कितीला आहे? 10 रुपयाला एक पेंडी. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर तुम्ही बाजारात येऊ शकता. आणि तो जास्त लागत असेल कोणाला तर 10 गुंठ, 20 गुंठ, 10 गुंठ, 20 गुंठ लागत असेल तर देताल का?